बऱ्याचदा काय होतं, कोणाच्या तरी दावणीला आपल्याला बांधलं जातं आणि मग पक्षाचं कर्तव्य म्हणून तुम्ही काम करता. शिवसैनिक कधीही असं म्हणत नाही की मी नाही काम करणार. शिवसैनिकाला आदेश आला की विषय संपला. तर तिथे सांगण्याची आवश्यकता पडत नाही काय की बाबा ह्यांनाच मतदान करा, ह्यांनाच करा. पण बऱ्याच वेळ तर काय होतो, आता आपल्याला आलेला अनुभव आहे हा. आपण युतीमध्ये मदत करतो पण नंतर तो आपल्याला विचारत पण नाही, बरोबर? नंतर विचारत नाही. आता जे आमदार आहेत ते किती किती लोकांची कामं केली, किती शिवसैनिकांची कामं केली. आणि मग ऑब्व्हियसली प्रत्येक
आपल्या कार्यकर्त्याचे कामं होणारे कांड्या करायला अधिकाऱ्याला फोन लावायची, त्याचं काम रुकवा, त्याचे बिल काढू नका.
आणि म्हणूनच हा आपल्या कार्यकर्त्यांचा मनामध्ये असलेला हा राग आहे की साला निवडणूक आली तर युतीचा धर्म म्हणून आम्ही काम करतो. त्यावेळेला आम्ही बघत नाही उमेदवार कोण आहे, कुठच्या पक्षाचा आहे, कुठून आलाय, काय आलाय, काय आम्ही बघत नाही. आमच्या पक्षात बाळासाहेबांचा आदेश आहे, शिवसेनेचा आदेश आहे, मला हे काम करावंच लागेल, या भावनेतून आपण काम करतो.